आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि काही दिवसांनंतर श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आषाढ महिन्याला धार्मिक महत्त्व आहे, कारण बघा आषाढ महिन्यामध्ये मोठी जी एकादशी असते म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशी ती असते. त्याचबरोबर गुप्त नवरात्र देखील आषाढ महिन्यामध्येच असते आणि आषाढ पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण आषाढी एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात या आषाढ महिन्यामध्येच होत असते. चातुर्मास म्हणजेच या संपूर्ण पृथ्वीचा जो कारभार आहे, तर 4 महिन्यांसाठी भगवान विष्णू तो कारभार भोलेनाथांकडे सुपूर्त करून ते निद्रावस्थेत जात असतात आणि यालाच चातुर्मास असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, हा जो चातुर्मास आहे तर यामध्ये जास्तीत जास्त व्रत वैकल्य केली जातात आणि चातुर्मासाची सुरुवात ही आषाढ महिन्यापासून होत असते. आषाढ महिना हा विष्णूंना समर्पित महिना आहे. त्यामुळे बघा, जरी तुम्ही आत्तापर्यंत आषाढ महिन्यामध्ये कुठली सेवा उपाय केलेला नसेल, काहीही हरकत नाही. या उरलेल्या काही दिवसांमध्ये आषाढ महिना संपण्यापूर्वी तुम्ही काही उपाय नक्की करायला पाहिजे. आता बघा, 24 जुलैला आहे आषाढ अमावस्या, यालाच दीप अमावस्या असं देखील म्हणतात आणि 25 जुलैपासून श्रावणाला सुरुवात होत आहे. त्यामुळे या राहिलेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच हा उपाय करा. तुम्ही कोणतीही सेवा उपाय करू शकलेला नाही, बऱ्याच जणांना इच्छा असते उपाय करण्याची, सेवा करण्याची, पण कामाच्या व्यापामुळे ते जमत नाही. तर बघा, त्यांनी फक्त एक काम करायचं आहे, या आषाढ महिन्यामध्ये किंवा आषाढ महिना संपण्यापूर्वी या वस्तूचे दान आपल्याला करायचे. कारण बघा, आषाढ महिन्यामध्ये दान धर्माला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर या महिन्यामध्ये यथाशक्ती काही गोष्टींचं दान केलं तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला कितीतरी पटीने मिळत असतं. भले तुम्ही तास तास बसून सेवा नाही केली तरी चालेल, पण जो व्यक्ती दान करतो त्याच्या आयुष्यामधले जे दुर्भाग्य आहेत किंवा त्याच्या आयुष्यामधले जे दारिद्र्य आहेत किंवा जे आपण म्हणतो ना की नशिबाची साथ जर त्या व्यक्तीला मिळत नसेल आणि जर तुम्ही दान करत असाल तर तुमचं दुर्भाग्य देखील सौभाग्यामध्ये बदलू शकतं. तुम्ही भले तासन तास सेवा करत नाही, मंत्र म्हणत नाही, उपाय करत नाही, पण फक्त तुम्ही जर दान करत असाल आणि विशेष करून मी जी वस्तू सांगते ती जर तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये दान केली तर बघा आपलं दुर्भाग्य देखील सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे दानधर्माला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. या आषाढ महिन्यामध्ये, आषाढ महिना संपण्याआधीच तुम्ही ही वस्तू जर दान केली तर या आषाढ महिन्याचं पुण्यफळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि बघा आपल्यावर भगवान विष्णूंची कृपा ही नक्कीच याने होते. आणि ज्या व्यक्तीवर किंवा ज्या कुटुंबावर विष्णूंची कृपादृष्टी असते तिथेच माता लक्ष्मी वास करते आणि त्या घराला कधीच दारिद्र्य येत नाही किंवा जे काही म्हणतो ना आपण नशिबाची साथ मिळत नाही किंवा ज्या समस्या येतात, अडचणी येतात, तर असल्या अडचणी समस्या त्या कुटुंबावर येत नाहीत आणि आल्या तरी वेळीच त्या टळतात आणि नक्कीच त्या व्यक्तीची, त्या कुटुंबाची भरभराट ही चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे या आषाढ महिन्यामध्ये नक्की ही वस्तू दान करायची आहे हे लक्षात घ्या. आता बघा, आता आषाढ महिना सुरू आहे. ज्यांना माहीत आहे आषाढ महिन्यामध्ये कोणकोणत्या उपाय किंवा सेवा करतात तर त्यांनी या सेवा केलेल्या असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगते. आता जे काही राहिलेले दिवस आहेत तर त्यामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. व्यंकटेश स्तोत्राचं पठण सुरू ठेवा. दिवसातनं एकदा तरी ते पठण करा किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्र नामावली पठण करा. बघा, या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला विष्णूंच्यासाठी करायच्या आहेत किंवा विष्णूंना समर्पित अशा सेवा आहेत. त्याचबरोबर बघा, आषाढ महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीला, कुलदेवांना एक नैवेद्य आपल्या घरामध्येच बनवून देवघरामध्ये ठेवायचं आहे. शक्य असेल मूळ ठिकाणी जाणं तर तिथे जा तुम्ही आणि आपल्या कुलदेवाचा, कुलदेवीचा मानसन्मान करायचा आहे. कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे आषाढ महिन्यामध्ये. कुलदेवांचा पण मानसन्मान करायचा आहे. तिथे जाणं शक्य नाही आहे तर काय करा, देवघरामध्येच तुम्ही कुलदेवीची ओटी भरा, कुलदेवांचा मानसन्मान करा आणि नैवेद्य जो असतो तर तो करायचा आहे. नैवेद्यामध्ये काय करायचं आहे, गूळ आपल्याला कणकेमध्ये घालायचा आहे आणि त्याची गूळपोळी तुम्हाला बनवायची आहे आणि अशा ह्या गूळपोळीचा नैवेद्य फक्त तुम्हाला तुमच्या कुलदेवीला, कुलदेवांना अवश्य या आषाढ महिन्यामध्ये दाखवायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवीची ओटी भरणं, अशा प्रकारे गूळपोळीचा नैवेद्य दाखवणं हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या आणि या तुम्ही तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत.
चातुर्मासाला सुरुवात आषाढ महिन्यामध्येच होत असते. त्यामुळे बघा, या आषाढ महिन्यामध्ये गाईला तुम्ही चण्याची डाळ, गुळपोळी हे खाऊ घालायचं आहे. कारण बघा, ही गोष्ट गाईला खाऊ घालणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या अडलेल्या कामांसाठी किंवा जर सतत कामामध्ये विघ्न येत असतील, घरात आजारपणा असतील, मुलांची प्रगती थांबलेली असेल, स्वतःची थांबलेली असेल प्रगती, तर तुम्ही या उरलेल्या दिवसांमध्ये गाईला गुळपोळी, त्याचबरोबर चणा डाळ या वस्तू खाऊ घाला. त्याचबरोबर एक केळं देखील तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. या काही गोष्टी तर तुम्ही नक्की करा. या 2-3 गोष्टीच आहेत, पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. या तुम्ही या 4-5 दिवसांमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आषाढ महिन्यामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत मी तुम्हाला त्या सांगितलेल्या आहेत. आता बघूया की आपल्याला कोणती वस्तू दान करायची आहे आणि ती वस्तू आहे एक दिवा. तुम्हाला एक तांब्याचा दिवा अवश्य दान करायचा आहे. आता हा कुठे दान करायचा आहे तर कोणत्याही मंदिरामध्ये, तुमच्या आसपास कोणतंही मंदिर असू द्या, विष्णूंचं मंदिर असू द्या, रामाचं मंदिर असू द्या, श्रीकृष्णाचं मंदिर असू द्या किंवा मग दत्तगुरूंचं असू द्या, कोणत्याही मंदिरामध्ये किंवा लक्ष्मीचं मंदिर असू द्या, कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे आपल्याला अशा प्रकारे एक दिवा घेऊन जायचा आहे. हा दिवा तांब्याचा किंवा पितळेचा तुम्ही दान करू शकता. म्हणजेच काय, आपल्याला दीपदान करायचं आहे. मग तुम्ही 5 दिव्यांचं दान करा, 2 दिव्यांचं दान करा किंवा फक्त एका जरी दिव्याचं तुम्ही दान केलं तरीही चालेल. काय करायचं आहे तुम्हाला, असा हा दिवा घेऊन जायचा आहे, त्यामध्ये तूप किंवा तेल तुम्ही टाकू शकता. तूप जर टाकलेलं असेल तर त्यामध्ये फुलवात टाकू शकता, तेल असेल तर त्यामध्ये तुम्ही जोडवात टाका आणि अशा प्रकारे तुम्हाला हा जो दिवा आहे तो मंदिरामध्ये दान करायचा आहे. जेव्हा तुम्ही आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारे दीपदान करता तेव्हा बघा नक्कीच आपलं दुर्भाग्य हे सौभाग्यामध्ये बदलतं. दीपदानाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जी व्यक्ती आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारचे दीपदान करते, दिव्याचे दान करते, त्या व्यक्तीच्या आयुष्यामधला अंधार हा दूर होतो आणि त्या व्यक्तीची, त्या व्यक्तीच्या कुटुंबाची नक्कीच प्रगती होते. त्यामुळे बघा, अशा दिव्याचं दान नक्कीच तुम्ही करायचं आहे. आता बघा, जर तुम्हाला तांब्याच्या किंवा पितळेच्या दिव्याचं दान करणं शक्य नाही तर तुम्ही मातीच्या दिव्यांचं दान हे करू शकता. तुम्ही एक दिवा किंवा मग 5 दिवे, 11 दिवे, यथाशक्ती दिव्यांचं दान हे आषाढ महिन्यामध्ये अवश्य करायचं आहे. तर हे तुम्ही दीपदान कधीही करू शकता आषाढ महिन्यामध्ये, आषाढ अमावस्येपर्यंत.
आता बघा, जर तुमच्या गावाजवळ कुठे नदी असेल तर तिथे तुम्ही अवश्य जा आणि नदीमध्ये देखील आपल्याला दीपदान करायचं आहे किंवा नदीच्या जवळ तुम्ही अवश्य एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. नदीमध्ये दीपदान करण्यासाठी कणकेचा दिवा तुम्ही बनवून नेऊ शकता आणि तो अशा प्रकारे तुम्ही दीपदान करू शकता किंवा तिथे प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही पणती पण मातीची नेऊ शकता. तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नक्कीच असं दीपदान करा. आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारे दीपदान करण्याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. या गोष्टींव्यतिरिक्त तुम्ही बघा, एखाद्या मंदिरामध्ये कापूर किंवा ज्या वाती असतात, कापूस असतो, ते देखील दान करू शकता, जेणेकरून त्या कापुराचा त्याचबरोबर कापसाच्या वातींचा उपयोग मंदिरामध्ये आरतीसाठी किंवा दिवा प्रज्वलित करण्यासाठी केला जाऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही झाडूचं दान या महिन्यामध्ये नक्की एखाद्या मंदिरामध्ये करू शकता, जेणेकरून त्या झाडूचा उपयोग अशा पवित्र ठिकाणी मंदिरामध्ये चांगल्या प्रकारे होऊ शकतो. फक्त वापरलेला झाडू जो आहे तो मंदिरात दान करू नका. तुम्हाला जर झाडूच दान करायचा असेल तर विकत घेऊन तो मंदिरामध्ये तुम्ही ठेवून. या व्यतिरिक्त अन्नदान तुम्ही करू शकता. यथाशक्ती तुम्ही अन्नदान हे या महिन्यामध्ये करू शकता. जसं की फळं आहेत, केळी आहेत किंवा ज्या डाळी आहेत एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवून या, म्हणजे आपोआप त्याचं दान हे होणार आहे. कारण आषाढ महिन्यामध्ये अन्नदान करण्याला त्याचबरोबर वस्त्रदान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. गरजूंना तुम्ही वस्त्रदान देखील करू शकता किंवा जे पाठ्यपुस्तक असतात त्यांचं दान देखील तुम्ही या महिन्यामध्ये करू शकता. यथाशक्ती ज्या वस्तूंचं दान तुम्हाला करणं शक्य आहे गरजू व्यक्तीला एखाद्या, तर त्या व्यक्तींना या महिन्यामध्ये नक्की तुम्ही दान करू शकता. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही दिव्याचं दान करा. मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात घ्या. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.